नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे सुयोग व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करतोय. तर फायनली तो दिवस आलेला आहे आपला, अ, संतोषी माते देवीचं आगमन सोहळा आहे आज. आणि आ- हे वर्ष आहे त्यांचं एकोणतीस एकोणचाळीसवं वर्ष. आणि हे बघा, आणि तयारी चालू आहे इथे, समोर तयारी चालू आहे डीजे बीजेची. जवळ जाऊन दाखवतो मी तुम्हाला. आणि आपण आता आपण आता देवी आणायला जाणार आहे. आणि गाडीचं वायझर कोणीतरी तोडलंय, हे बघा, नुकसान. आपण आता जाऊया देवी आणायला आणि पियूच्या इथे जाऊन बघतो, नंतर डायरेक्ट भेटूया. तुम्ही सिनेमॅटिक शॉट एन्जॉय करा. बस बीट मस्त की तयार झाली आहे आणि खर्च केलेला आहे इथे. हे काय बोलतो त्याला, L E D.
L E D
हा, म्हणजे नाचणार बिचणार तिकडे दिसणार वाटतं आपण लोक.
पूर्ण सिनेमॅटिक दिसणार आहे.
हा, इथे पूर्ण सिनेमॅटिक दिसणार, म्हणजे ड्रोन ड्रोनचे शॉट असणार.
ड्रोनचे शॉट.
आणि बघा डीजे बीजे फुल तयारी चालू आहे जोरात. म्हणजे काय याला खर्च केलाय. आणि पुढे ट्रॉलीचं काम चालू आहे, म्हणजे डेकोरेशन करताय ट्रॉलीचं. जाऊन बघूया आपण पुढे जाऊन. चल पुढे जाऊन बघू. ए पाणी ए जा, तयारी कर, तयारी करून ये जा. मी पुढे जातो, मी पुढे जातोय. बघा फुल तयारी बियारी चालू आहे. जाऊन खाली पियुष काम करतोय इथे. ए पियुष, ए विजया डायरेक्ट उत्साहीवर नाही इथे आला. तू गेलेला परेलला? परेलला गेलेला? हा, भारी गेलाय, मजा येणार आहे. तर आपण आता आलोय देवीच्या कारखान्यात. जरा मूर्ती घेऊन जायला आलोय आपण, देवी घेऊन जायला आलोय. यांच्या मंडळातली पण पोरं आलेत आणि आतमध्ये तिथं जरा सजावट चालू आहे. नंतर दाखवतो तुम्हाला शूटमध्ये, सिनेमॅटिक मध्ये दिसेल तुम्हाला पूर्ण. डायरेक्ट एन्जॉय करा तुम्ही सिनेमॅटिक. आपण डायरेक्ट भेटूया रात्री एंड करताना. चला, टेम्पो आलेला आहे मित्रांनो. तर खूप वेळ वाट बघून, कधीपासून वाट बघतो आम्ही. संध्याकाळ झाली आता. संध्याकाळचं ब्लॉग म्हणजे रील बनव रील बनवायला मजा येत नाही, कारण की उजेडात ना तेवढी मजा येते ना, तेवढी रील बनवायला मजा येत नाही संध्याकाळची. आता थोडंफार काम झालंय देवीचं आणि आपण आता टेम्पोमध्ये टाक म्हणजे ठेवूया देवी आणि डायरेक्ट वरती भेटूया. चला, आपण आता उसाईच्या देवीची इथे आलोय. तुम्हाला लुक दाखवतो, लुक.
हे बघा एकदम खतरनाक आहे. तर थोडेफार सिनेमॅटिक आले इथे पण. हे बघा कसलं भारी वाटतं, एकदम गोल्डन गोल्डन शूट करायला एकदम मजा येणार आहे. काय घेण्या बरोबर ना. हे बघा बारकी, हे बघा कसलं भारी आहे. तुम्ही पण जाऊन जरा घरी जाऊन काहीतरी खातो पितो आणि भेटू डायरेक्ट. देवी आल्यावरच भेटू डायरेक्ट, आता नको. चला मग मस्त वाटतंय आता, फोटो मस्त येतील ना आपण काढायला गेले तर.
येऊ दे ना.
हा येऊ दे आधी मस्त. फायनली मित्रांनो देवी आलेली आहे आपल्या इथे. इथे आता आपण सिनेमॅटिक शॉट एन्जॉय करा आणि बघूया आपण नंतर. चला बँजो बिंजो पण सर्व आलेली. डान्सर आलाय, डान्सर आलाय, ए नाच ना नाच ना नाच ना. तर हे बघा मस्त आहे की आता इथे आलोय आपण आणि देवी बघा उडते. हे बघा सगळी पब्लिक नाचते, आपण थोडा वेळ नाचू. तू स्वतः तू स्वतः नाचा.
आमचा गाडी
ए गाडी तोंडात काय आहे?
कबड्डी पट्टू बोलो जुबा केसरी, बोलो जुबा केसरी, लाले लाले में केसर का दम. बस का भाई. हा आमचा कबड्डी प्लेअर रितेश गाडी गावकर उर्फ गाय छोटा गाडी,
गाडी काय मग हे असं काय यार.
उर्फ छोटा गाडी, उर्फ छोटा गाडी, छोटा गाडी.
ए गाडी एक झलक तर दाखव बाई, नाच एक नाच. मित्रांनो सेटअप बघू शकता तुम्ही, हे बघा एकदम खतरनाक.
मित्रांनो आता आपण आलोय मंडळाजवळ. बँजो झाले आता, आता डीजे वर काय ते. आणि बघा इथे देवी आहे. अं, और देवी पण आहे मस्त की. आणि बाहेर आता स्पार्कल बिर्कल सोडतील थोडेफार. सिनेमॅटिक बघा तुम्ही पण. मी Instagram साठी रील बनवणार आहे, बाकी काय नाही. युट्यूब साठी पण थोडेफार बनवेल. ए I video काढायला आलाय. तर पुढे आता नाचायची तयारी करताय, फुल पब्लिक तयार झाले पुढे नाचायला. एक तुझं काय
अरे गाणं येते की नाही? हो, येऊ दे आवाज तुमचा.
मी गाडीवर फिरताना कामानी, मी स्टेजवरती भिजलो की घामानी, तांबडी चामडी ही चमकते उन्हात.
चला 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 उडू नका, चला चला बाहेर तर आता मित्रांनो आता मंडळात देवी ठेवतायत, तर आपण बघूया. बघा इथे मंडळ आहे.
फ्लॅश मार ना, तिथे अंधार आहे.
फोरके ठेवल्यास की काय? हाय कर, हाय कर, हाय कर. नाव काय तुझं? नाव सांग. हा नाव सांग. हा रामगडवाली ना? अरे युपी नाही, मराठी. काय रे, उद्या येणार, उद्या येणार बाई तू पण. अं, देवी बसले मंडपात आता. हा फेमस देवी बसले आता मंडपात. हे बघा मस्त एक केलं डेकोरेशन, अजून थोडं बाकी आहे, फिनिशिंग करायची बाकी, बाकी झाले पूर्ण. तर मित्रांनो देवी आता बसली आहे मंडपात आणि आपण जाऊया आता घरी. हा ब्लॉग इथे एंड करूया. तर खरंच खूप मजा आली आणि वर्ष होतं एकोणचाळीसवं वर्ष आणि पुढच्या चाळीसवं वर्ष असणार. मजा येणार आहे खूप. आणि न नऊ दिवसाचे न नवरात्रीचा तुम्हाला ब्लॉग दिसणार आहे दररोजचेच. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. आणि अजून एक गोष्ट, Instagramला लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकला जाऊन फॉलो करा, भारी भारी रील येणार आहेत. हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.